सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या फॉर्च्यून खाद्यतेलाच्या ब्रँडच्या नावाने बनावट खाद्यतेलाचे डबे तयार करून त्याची सर्रास विक्री करण्याचा प्रकार अधिकृत कंपनीच्या लक्षात आल्यानंतर कंपनीचे पथक यवतमाळात आल्यानंतर त्यांनी चार दिवस मुख्य बाजारपेठेसह शहराच्या विविध भागात सर्च केला. त्यानंतर धाडसत्र राबवित बनावट तेलाचे डबे जप्तीची कारवाई सुरू केली. दरम्यान या कारवाईत तीन व्यावसायिकांवर धाड घालून एक लाख त्र्याण्णव हजाराचा बनावट तेलसाठा जप्त करून पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले. उमेश दिलीप इसराणी राहणार सिंधी कॅम्प, अंकित प्रवीण राडिया राहणार गिरीनगर, अमित श्याम लखानी राहणार शिवाजीनगर, दिलीप पार-, पारसमल तातेड राहणार अग्रवाल लेआउट अशी बनावट खाद्यतेल विक्री प्रकरणी गुन्हे नोंदविण्यात आलेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत. फॉर्च्यून कंपनी उत्पादित सोयाबीन, सूर्यफूल, शेंगदाणा आणि तांदळाच्या खाद्यतेलाला बाजारपेठेत चांगलीच मागणी आहे. नेमकी हीच बाब हेरून खाद्यतेल विक्रेत्या काही व्यापाऱ्यांनी त्याचा होलोग्राम आणि लेबल वापरून बनावट तेलाची यवतमाळ शहरासह संपूर्ण जिल्ह्यातच राजरोसपणे विक्री चालविली. ही बाब कंपनीच्या लक्षात येताच I P investigation Mumbai या खाजगी कंपनीला त्यांनी संपूर्ण अधिकार बहाल करून या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी नेमले. त्यातूनच गेले चार दिवस शहरात तळ ठोकून I P investigation कंपनीच्या प्रतिनिधींनी गोपनीय माहिती मिळविली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाच्या मदतीने सत्तावीस जुलैला सायंकाळी शहरातील विविध किराणा दुकान आणि खाद्यतेल विक्रीच्या दुकानांमध्ये धाड सत्र राबविले. या धाडीत एकूण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयांचे बनावट तेल जप्त करण्यात आले. त्यामध्ये उमेश इसराणी यांच्या तखतमल प्रोव्हिजन, अंकित राडिया यांच्या रुपेश ट्रेडर्स, अमित लखानी यांच्या किरण सुपरमार्ट आदी दुकानांचा समावेश आहे. चौकशी दरम्यान त्यांनी हे खाद्यतेल खाऊक विक्रेता दिलीप पारसमल तातेड यांच्या येथील सरदार चौक स्थित अशोक ब्रदर्स आणि तातेड ट्रेडर्स या खाद्यतेल दुकानातून खरेदी केल्याचे सांगण्यात आले. मात्र त्यांच्या येथील छोटी गुजरी आणि वंजारी फैल स्थित गोदामाची झडती घेण्यात आली. त्याच्याकडे एकही पिपा तेल आढळून आले नाही. या कारवाईनंतर I P investigation कंपनीचे सिनियर इन्व्हेस्टिगेटर अनुप संभाजी कोलपे राहणार ओशिवारा मुंबई यांनी या प्रकरणी यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून संबंधित चारही आरोपींविरुद्ध बांधवी तीनशे अठरा तीन आणि प्रतिलिपी अधिकार अधिनियमाच्या त्रेसष्ट पासष्ट कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.